नमस्कार, मी संतोष राऊत, अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक अहमदनगर संचालक. मी प्रथमतः सूर्योदयाच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त काळकोटे साहेब, काय नाव म्हणजे? गंगाधर काळकोटे साहेब व जामखेड तालुक्याचे प्रतिनिधी आदरणीय धनराज पवार यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धनराज पवार हे अतिशय हुशार आणि प्रत्येक विषयात प्रगल्भ असं नेतृत्व आहे. विषयाची मांडणी पेपरला असो किंवा यूट्यूबच्या माध्यमातून असो, सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याचं काम ते आजपर्यंत करत आलेले आहेत. पुन्हा एकदा माझ्या परिवाराच्या वतीनं आणि शिक्षक बँकेच्या वतीनं मी सूर्योदय परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.